पुण्याच्या बालेवाडीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा वर्धापन दिन दुपारी पार पडत आहे. या वर्धापन दिनासाठी राज्यातील विविध भागातून राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते दाखल झाले. पक्षाचे संस्थापक शरद पवार आणि विद्यमान अध्यक्ष अजित पवार यांच्या पक्षांनी एकत्र यावे का या संदर्भातील चाचपणी या मेळाव्यात होऊ शकते असं म्हटलं जात आहे. तर दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडूनही पक्षाचा स्थापना दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. असं असताना शरद पवार यांच्या खासदार कन्या आणि अजित पवार यांची बहीण सुप्रिया सुळेंचं WhatsApp status चर्चेचा विषय ठरतंय. राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाच्या पूर्वसंध्येला सुप्रिया सुळेंनी त्यांच्या खासगी WhatsApp क्रमांकावरून ठेवलेलं स्टेटस चर्चेत आलं आहे. एकामागोमाग दोन स्टेटस. सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या आईनं दिलेला एक सल्ला WhatsApp स्टेटसवरून शेअर केलाय. मात्र सुप्रिया सुळेंनी या स्टेटसमध्ये वापरलेल्या भाषेवरून वेगवेगळ्या शंका उपस्थित केल्या जात आहेत. सुप्रिया सुळे यांनी स्टेटसमुळे चर्चेला उधाण आलं आहे. सुप्रिया सुळे यांनी त्यांची आई प्रतिभा पवार यांनी दिलेला एक सल्ला आपण रोज स्वतःला आठवण करून देत असतो असं म्हटलंय. हा सल्ला काय आहे हे सांगितलंय. मात्र हे स्टेटस अपलोड केल्यानंतर काही वेळानं त्यांनी स्पष्टीकरण देत अन्य एक स्टेटस अपडेट ठेवलं आहे. पहिल्या स्टेटसमध्ये काय, आईला सगळं माहीत असतं. माझ्या पालकांनी मला एक सल्ला दिला होता. माझ्या आईनं जे मला सांगितलंय त्याची मी स्वतःला रोज आठवण करून देते. सहन करायला शिक, असं सुप्रिया सुळेंच्या पहिल्या स्टेटसमध्ये म्हटलंय. त्यांनी हे स्टेटस काल सायंकाळी 6:26 आपल्या खासगी क्रमांकावरून अपडेट केलं होतं. त्यानंतर त्यांनी अपडेट केलेल्या स्टेटसमध्ये आधीच्या स्टेटस संदर्भात स्पष्टीकरण दिलं आहे. सहन करायला शिक. आपल्या डोळ्यासमोर अन्याय होत असतो, आपण प्रयत्न करत राहायचे. त्यावर आपली बाजू कितीही खरी असली तरी अन्याय होत असतो. आपण काही करू शकत नाही, परिस्थिती आपल्या हातात नसते. तेव्हा घट्ट व्हायचं आणि सहन करायचं, कर्तव्य करत राहायची, आपले संस्कार कधी विसरायचे नाहीत असं दुसऱ्या स्टेटसमध्ये लिहिलेलं होतं. सुप्रिया सुळेंनी सांगितलेलं स्टेटस का ठेवलं? विशेष म्हणजे अजित पवार यांनी सोमवारी झालेल्या वसंतदादा पाटील शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीमध्ये शरद पवार यांच्यापासून आपली खुर्ची लांब घेतली होती. त्यामुळे अनेकांच्या नजरा उंचावल्या होत्या. त्यातच दिल्लीत असलेल्या सुप्रिया वर्धापन दिनाच्या कार्यक्रमानिमित्त सोमवारी सायंकाळी महाराष्ट्रात परतल्या. दिल्लीतील पक्षांच्या बैठकीनंतर हे स्टेटस अपडेट करण्यात आल्याची माहिती समोर येते. विमानात बसल्यानंतर आपल्याला अचानक आईनं दिलेला हा सल्ला आठवल्यानं तो स्टेटसला ठेवला असं सुप्रिया सुळेंनी पत्रकारांशी बोलताना दिलंय.